आज माझ्या दिवसाची सुरुवात अशी काहीतरी झाली. अधिष्ठाला झोक्यावर न बघता मी बघितलं तिच्या आजोबांना. <laughs> पण ठीक आहे, तर सगळेजण झोक्यावर बसून एन्जॉय करतात घरामध्ये. तर अधिष्ठा तिच्या मामासोबत मस्त गाडीवरती चक्कर घेऊन आम्हाला बाहेर जायचं होतं, ते श्री क्षेत्र नस्तनपूर येथे. त्यामुळे पटापटा कामाची गडबड करायची होती. विकेंड होता आज, शनिवार होता. तर मग छानपैकी मी सकाळी सकाळी अशी रांगोळी काढून मम्मीचं थोडं काम हलकं करूया म्हणत रांगोळी काढून छानपैकी आम्ही सगळ्यांनी आवरावरी करून नाश्ता वगैरे करून आम्ही जरा बाहेर जायला निघालो. ते म्हणजे येवल्याजवळ अर्थात नांदगावजवळ असलेल्या श्री नस्तनपूर या ठिकाणी. मग मस्त मस्त आवरून आम्ही निघालो होतो. तर आम्हाला जाता जाता अगदी लगेचच रेल्वेचं फाटक लागलं आणि तिथून माझी लेक पहिल्यांदा रेल्वे अशी स्पष्टपणे जाताना बघत होती. ती खूप ते एन्जॉय करत होती. वातावरण पण फार निवांत शांत असं होतं. पावसाचं होतं पण तरीसुद्धा एवढा काही पाऊस लागला नाही, फ्रेश वातावरण वाटत होतं. मग नंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलोच तर तिथे अधिष्ठाची अशी मामासोबत मस्ती चालू होती. दोघं जणांचं काहीतरी कुचूर कुचूर चालू होतं, कानामध्ये काय बोलत होते त्यांचं त्यांनाच माहिती. मग आम्ही एंट्री केली ती मंदिरात. माझी लेक अशी बघत होती, अरे कुठे आलोय आपण, काय चाललंय यांचं वगैरे वगैरे, नाही का. तर मग छानपैकी तिथे आम्ही आवारात पोहोचल्यानंतर इतका सुंदर व्ह्यू वाटला श्री शनी महाराजांच्या मंदिराचा, नस्तनपूरचा. तर माझी लेक अशी छानपैकी चाललेली होती आणि तिथे आम्ही काय बघितलं तर ही एवढी मोठी अगरबत्ती होती जी की बापरे, मी तर ते पूर्ण दिवसभरच चालली असेल ती. ती बघून मला भारी वाटलं. मग छानपैकी असं दर्शन झालं. मग तिथेच बाजूला आम्ही जरा फोटोशूट केलं आणि नंतर मग अधिष्ठाची मस्ती सुरू झाली. तिथे एका ठिकाणी गार्डन होतं, तिथे छानपैकी ती ते घसरगुंडी वगैरे झोका हे सगळं खेळत होती आणि तिला खूप आनंद वाटत होता. आणि दिवसभर आमचा असाच गेला, आम्ही कुठे काही खाल्लं नव्हतं. म्हणून संध्याकाळी आम्ही एका ठिकाणी एका गावामध्ये थांबलो. खूप ठिकाणं बघून आम्हाला फायनली एक छानपैकी अशी व्यवस्थित गाडी भेटली. तिथे आम्ही पाववडा खाल्ला. मग निखिलला जरा रगडा वगैरेही खायचं होतं, तिथे बाजूला ते होतं, ते देखील खाल्लं. मग छानपैकी असा दिवस मस्त एन्जॉय करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. रिटर्न येताना सुद्धा रेल्वेचं फाटक लागलेलं होतं आणि तिथे हे अशी रेल्वे चालली होती जी बघून अधिष्ठाला आनंद होत होता. मग येता येता आम्ही आमच्या मोठ्या काकूकडे जाऊन आलो. तिथे अधिष्ठाला एवढी मस्ती करायची होती की बसच. अशी ही अधिष्ठाची मस्ती चालू होती, सगळ्यांचं अटेन्शन घेत. तोपर्यंत आम्ही बहीण भावांनी छान गप्पा मारल्या, काकूशी छान गप्पा झाल्या आणि मग नंतर आम्ही घरी परतलो. Thanks for watching. Bye.